नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांचा अक्षता सोहळा उत्साहात संपन्न, लाखो भाविकांची उपस्थिती. रयत संवादसाठी रमेश सुरवसे.
ದೇವರ ತಾನೇ ತಾನೇ ಮೇಘಸಿದ್ದನು ಪುಣ್ಯಪಾದಗಳು ಬ್ರಹ್ಮ ಬೇಳುತ್ತ ವಸನ ಬೇಳುತ್ತ ಎಲೆ ದೇವ ಎದೆಂಡೆ ವಿಷಾಣದಲ್ಲಿ ಮಾನಯೋಗಿ ಹೀರಂತ ಊರುಗಳಮ್ಮ ಭೂಮಿಗಳಮ್ಮ ಗಾಳಿಗಳಮ್ಮ ಈ ಏಕ ಹಸ್ತ ಊರುಗಳಮ್ಮ ಮಾಂಡಿ ಬೋಂಡು ಧನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ಧ್ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪಿತಾ ಪುತ್ರಗಳು ಎಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಮಲಮ ನರಕದೊಳಗೆ ವೀಗನೇನು ಅವತರಿಗಳು ಕಿರಿಕಗೊಂಡೆಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ವೀವೇದನ ಭೂಮಿದಂತೆ ನಾನು ಸೇವೆನಂದು ಪಾವಳಿ ಅನಂತ ಮನಮ ಬೇದರು ಕಡುಮಟ್ಟತರ ಮ್ಯಾಗಲೋ ಶೀಘ್ರದಂತೆ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡವ ಕಂಡಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಯಾರು ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಕಾರ್ಗಿ ಗುಂಡ ಇಪ್ಪದು ತಪ್ಪದು ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮಹಾಮಲ್ಲೇಶ್ವರ ನಾಗಂಡೆ ಶ್ರೀ ದೇವನ ಚಕ್ರವರ್ತಿ ಅಪೇಳ ಶ್ರೀ ಮನುಮಾ ಮೈಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದ ಚತುರ್ಶಾಸ್ತ್ರದ ನಾಲ್ಕು ಬಾಗಿಲ ಒಳೆಯದಲ್ಲಿ ರಾಮನ ಕಲಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಂಡನೆ ಖ್ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪಿತಾಪಿತರಂಗಳು ಎಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರುವರೆ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಬ್ರಹ್ಮ ಪರಗಲೆಯ ನರಕದೊಳಗೆ ವೀಗನಿನ ಅವತರಿಗಳು ತಿರುಗಕಂಡೆಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ಶ್ರೀ ಮನಮಾ ಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕೃಪಾದಿಕೊಂಡು ಇಪ್ಪದು ಧನಮಾ ಮನಮ ದೇಶ ಸತ್ಯಂ ಶ್ರೀ ಮನೋಪ್ರಸಾದ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ.
म्हणजे काही नास्तिक लोक म्हणत नाही बरं का, असू द्या, आस्तिक बी असू द्या, नास्तिक बी असू द्या, पण एक दिवशी त्यांच्या ऑलरेडी पिक्चर पण I don't like बोलायचं नाही, असं बोलायचं नाही.
सर्व भाविकांना सूचना, सर्व भाविकांना सूचना, कोणालाही आत सोडलं जाणार नाही, कोणालाही आत सोडलं जाणार नाही.
भवानी हराटी नावाची मुलगी आहे, तुमच्याशी इथे आलेली आहे. अरे हा बाहेर जायचा रस्ता नाही. ए मावशी, ए मावशी, हा बाहेर जायचा रस्ता नाही. आपण महानिरागर विजापूरची मुलगी आहे.
मी म्हातारा झालो हे विसरून मनापासून जय जयकार केला. ते म्हातारा अठरा वर्षाचा पोरगा झाला. म्हातारे बघून घेऊ लागले. हा, नंदी तर देऊ लागलेला आहे, डोलू लागलेला आहे. आणि नंदी ध्वज आता एक एक हालचालमध्ये त्यांच्या मुवमेंट मध्ये लोककल्याणाचा दिशा दिसू दिसू लागलेला आहे. हे प्रभूचा मंगलमय कामधेनू कल्पवृक्ष चिंतामणी स्वरूपात असलेले
श्री महामंडळ महामंडळ श्री देवनाथ
हा तुमची गुणात आहे, ज्ञानी आहे बर का. डॉक्टरेट पदवी सिद्धेश्वर महाराजांचा चरित्रावर त्यांनी प्रबंध लिहिलेला आहे. परमपूज्य श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु चंद्रशेखर शिवाचार्य भगवत पाद काशी व्यासपीठाच्या परम जगद्गुरूंचा अंतःकरणामध्ये हा बरं अंतःकरणात त्यांचा स्थान आहे.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यातील धार्मिक विधी आता थोड्याच वेळात प्रारंभ होणार आहे आणि धार्मिक विधी होत असताना अक्षताच्या वेळेला सगळ्यांनी भक्तिभावानं सिद्धरामेश्वरांच्या अक्षता या टाकायच्या आहेत आणि भक्तिभावानं या अक्षता या ठिकाणी संपन्न होणार आहेत. शिवयोगी सिद्धरामेश्वर हे आपल्या सगळ्यांच्यावर कृपाछत्र देऊन पाहत आहे. किती भक्तगण आहेत माझे आणि या सर्व भक्तांच्या कल्याणाची काळजी करण्याचं काम शिवयोगी सिद्धरामेश्वर करीत आहे. एवढ्या उन्हातान्हात आपण सर्वजण आनंदानं शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं या ठिकाणी गुणगान गात आहोत. कौतुक
एक मिनिट, एक अरे मोबाईल मागे
जाताना कोणत्याही पद्धतीचा
दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळे
कामे कामे कामे.
अनुचित प्रकार होऊ नये याची दक्षता सर्व भाविक भक्त घेणार आहात.
खासदार प्रणिती शिंदे पण आले, तिची आई आलेली आहे आणि सगळे कार्यकर्ते आम्ही इथं आलेलो आहोत.
भाविक भक्तगण बाहेर जात असताना विष्णू घाटावरून आपण डाव्या साईडने बाहेर जाणार आहात.
दरवर्षीप्रमाणे सिद्धरामेश्वराच्या या अक्षतेच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहणं आमचा आनंदाचा क्षण आहे.
एकमेकाच्या कोणी ढकलणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता आपणा सर्वांना भाविक भक्तांनाच घ्यायची आहे.
आम्ही शुभेच्छा देतो सगळ्या सोलापूरकरांना, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना, त्यांचं आयुष्य सुधारावं, आयुष्यामध्ये खूप आनंद मिळावा, संपन्नता मिळावी अशा प्रकारची प्रार्थना.
पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आपण सगळे शांततेत अगदी बाहेर जाणार आहात. कुणीही कोणत्याही पद्धतीचा गैरप्रकार न करता लहान मुलं आजूबाजूला आहे,
काय मागणं मागितलंय सोलापूरकरांसाठी?
हा गर्दी न करता सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी विष्णू घाट या ठिकाणी घाटावरून आपण बाहेर जाणार आहात.
आम्ही एवढंच मागणं मागितलं की इथं शांती राहू दे, सर्वधर्म समभाव. सिद्धरामेश्वरांनी जे सांगितलं सर्वधर्म समभावाची जी भूमिका आहे ती त्यांनी सगळ्यांनी स्वीकारावी.
मुख्य गेटवरून कुणीही जाणार नाही. आपली जाण्याची व्यवस्था या ठिकाणी विष्णू घाटावरून
खासदार.
ते होते
शामिल झालो आहोत.
आपण महादरवाजातून बाहेर पडूया आणि विष्णू घाटाच्या रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊया.
आपल्या शहराची यात्रा, आपल्या जिल्ह्याची यात्रा, आपल्या गावाची यात्रा आहे, सिद्धरामेश्वरांची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला अक्षता सोहळा आणि सगळे रंगले त्याच्यामध्ये.
अतिशय शांततेनं आपण सर्वजण सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदीत थांबलेले आहेत. परमपूज्य होटगी महाराज देखील आज ह्याच्यामध्ये शामिल आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण
कृपया भाविक
आम्ही चरणस्पर्श करत आहोत,
शांतताप्रिय नागरिक, सर्व भाविक भक्तांना एक विनंती
भाविक
नतमस्तक झालोय.
आहे,
भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी
हा बाहेर
नंदीध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
हा हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाईल.
कृपया कोणी गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड.
बाराबंदी धारक जे भाविक भक्तगण आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील.
काही बीडमध्ये बीडमध्ये आंदोलक जे आहेत ते टाकीवरती चढलेले आहेत. सरकारतर्फे त्यांना विनंती केली जाते खाली या, मात्र अजूनही आरोपी अटकेत नाही, त्यामुळे लोक आंदोलन करतायत.
कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे.
त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
कुणी एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन इन्व्हेस्टिगेट, नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते आहे, पण तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाही.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असेल सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येतं की निगलगट्ट असं सरकार हे झालं.
एका मंत्र्याचे जवळचे सहकारी जे ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा आरोपी करायचं बघतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही.
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी गर्दी करणार नाही.
यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
ह्याचे मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत चार तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जर जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त, जेवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे तेवढ्याच
बीड जिल्हा हा या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरण झाकले झाकले गेले आहेत आणि म्हणून ह्या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे
जे फरार आरोपी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे.
सगळ्यांना.
आपण सर्वांनी.